आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो सुंदर चांदण्या, चंद्र हा सुंदर, चांदणे सुंदर, फळे त्याचे सुंदर ही झाडे, सुंदर पाखरे, किती गोडव्यावरे गाणे गाती, सुंदर वेलीचे सुंदर फुले, तशी आम्ही मुले देवा तुझी. देवा तुझी.
चला, आता आपण जे लिहिलं, आता मी त्यावर प्रश्न विचारणार आहे. चला सांगा, हाताचे शेवटचे बोट, त्याला त्यांना हातवर करायचा. हाताचे शेवटचे बोट, हां सांग, उभं राहून सांगायचं.
करंगळी.
काय म्हणतात त्याला? करंगळी. चला, पुरण घालून करतात ती, सांग आरुषी.
पुरणपोळी.
पुरणपोळी, शाबास. चला हात खाली करा. फुलाचा भाग, त्याला काय म्हणतात? फुलाचा भाग सांग शैलेश. फुलाचा भाग काय म्हणतात त्याला? फुलाचा भाग.
पाकळी.
पाकळी, शाबास, टाळ्या वाजवा. चला, न उमललेले फूल त्याला काय म्हणतात? तू सांग रे.
कळी.
कळी, टाळ्या वाजवा. न उमललेले फूल कळी. एका हाताने वाजत नाही ती, एक म्हण आहे आपली, एका हाताने वाजत नाही ती. हां सांग तू. एका हाताने वाजत नाही ती, एका हाताने वाजत नाही, असं काय आहे? सगळ्याचे हात वर पाहिजेत ना, माहीत नाही तुम्हाला? सांग रे तू, सांग ना तू. एका हाताने वाजत नाही ती टाळी. टाळी वाजवा मग, टाळ्या वाजवा मग आता. चला, आता लाकडे एकत्र बांधून केलेली, लाकडे एकत्र बांधून करतात त्याला काय म्हणतात? हातवर करायचं, तसं नाही सांगायचं. सांग विधी, उभे राहून. मोळी म्हणतात. शाबास, व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चला,
अनामिका करंगळी. हा, असं. हा, बरोबर, शाबास. आणि हे किती आहे?
किती आहेत ते?
30, 30, 30.
20 and 1. 20 and 1. 21. 21. 20 and 2. 20 and 2. 22. 22. 20 and 3. 20 and 3. 23. 23. 20 and 4. 20 and 4. 24. 24. 20 and 5. 20 and 5. 25. 25. 20 and 6. 20 and 6. 26. 26. 20 and 7. 20 and 7. 27. 27. 20 and 8. 20 and 8. 28. 28. 20 and 9. 20 and 9. 29. 29. 30.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरु पुराण बायबल गीता, स्मरु पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.